की तूच माझा श्वास आणि तूच माझा ध्यास आहे, या धर्तीवर दरवळणारा तो तुझा सुगंधी वास आहे. तुझ्या प्रथम पूजेची साऱ्या भक्तांना आस आहे. आज आळवितो सभारणाला, अरे मी तुझ्या चरणाचा दास आहे. आणि म्हणून सुख करता, दुःख हरता, विश्वाचा पालन करता, ज्या विघ्नहर्त्यानं मान मिळवला 33 कोटी देवांमध्ये पहिला पूजेचा. आणि म्हणून गणपती बाप्पा वर्षाच्या मित्रांनो एकदाच घरी येतो, बरोबर आहे ना? मग त्याची आठवण, त्याची ओढ अगदी वर्षाच्या 12 महिने, महिन्याच्या 30 दिवस, दिवसाचे 24 तास कोणाच्या मनातून जायला मागत नाही. म्हणून बुवा आज विषय आणलाय गोड तुमच्यासाठी बुवा, सगळाच नवीन आहे आज. आज बुवा मगाशी म्हटल्याप्रमाणे चिखल पडलाय बांधाच्या बाहेर, धुरला पाडायचा आत. तो कसा बुवा, मी माझ्या परीनं बुवा पाडण्याचा प्रयत्न करेन, पण आज तुमची बाजू आहे मर्दाची, है ना? तुम्ही हो मर्द, तुम्ही हो पुरुष, मग आज खरा धुरला बुवा तुम्हाला पाडायचा नाही. म्हणून बुवा गण गातोय, म्हणायचं आहे काय, ओ साईबा, ओ साईबा, ओ साईबा, ओ साईबा, मिलेंगे तुमसे तो बताएंगे कि कितना प्यार है हमें. बुवा, ओ बुवा, बायको आज तुमच्यावर लय प्रेम करते, बायको तुम्हाला सगळा प्रेमान देते. म्हणून म्हणायचं आहे काय, गण गातोय बाप्पाच्या चरणामध्ये ठेवतोय. म्हणून मित्रांनो म्हणतो लक्ष असावं. अरे ये श्री गणा, तू ये श्री गणा, ये श्री गणा, ये श्री गणा, मनोभावाने आज आळवितो मी सभारंगणा, मनोभावाने मी आळवितो आज सभारंगणा. 1 2 3 4. आहा! क्या बात! ये श्री गणा, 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 ये श्री गणा. मनोभावाने आज आळवितो मी सभारंगणा, मनोभावाने आज आळवितो मी सभारंगणा.
श्री गणा, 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 श्री गणा.
अष्टगणांचरणी मांडला मी फेरा, निर्गुण ओंकारा या कलेत रंग भरा.
निर्गुण ओंकारा या कलेत रंग भरा, तुम्ही निर्गुण ओंकारा या कलेत रंग भरा.
ओ अष्टगणांचरणी मांडला मी फेरा, निर्गुण ओंकारा या कलेत रंग भरा.
निर्गुण ओंकारा या कलेत रंग भरा, निर्गुण ओंकारा या कलेत रंग भरा.
भरुनी उरला साऱ्या विश्वात सृष्टीच्या कणा कणा, भरुनी उरला साऱ्या विश्वात सृष्टीच्या कणा कणा.
ये श्री गणा, ये श्री गणा, ये श्री गणा, ये श्री गणा.
ये श्री गणा, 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 ये श्री गणा.
क्या बात! कार्यारंभी गणा प्रथम केले पूजन, ढोलकी घुंगरावर गातो मी तुझे भजन.
गातो मी तुझे भजन, गातो मी तुझे भजन.
ओ कार्यारंभी गणा प्रथम केले पूजन, ढोलकी घुंगरावर गातो मी तुझे भजन.
गातो मी तुझे भजन, गातो मी तुझे भजन.
आदिमाईच्या लाडक्या बाळा घ्यावे नाचत चंचना. आदिमाईच्या लाडक्या बाळा घ्यावे नाचत चंचना. ये श्री गणा, ये श्री गणा, ये श्री गणा, ये श्री गणा.
ये श्री गणा, ये श्री गणा, ये श्री गणा, ये श्री गणा.
मनभावने आज आळवितो मी सवा रंगना. मनभावने आज आळवितो मी सवा रंगना.
ये श्री गणा, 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 ये श्री गणा.